नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण आठवीच्या मराठी, हिंदी, इंग्लिश, गणित, सामान्य विज्ञान, जनरल सायन्स सेमीच्या मुलांचा, त्यानंतर मॅथ, समाजशास्त्र या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसुद्धा आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत, त्यानंतर हिंदी मग इंग्लिश अशा सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण एकामागोमाग या एकाच व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. उत्तरासहित सोडवलेल्या ह्या प्रश्नपत्रिका आहेत. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला त्या नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला काय हवे ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी विषय मराठी प्रश्न पहिला जोड्या लावा. तीन गुणांसाठी आपल्याला तीन जोड्या या ठिकाणी विचारलेल्या आहेत. ब भाग, पुढील विचार कोणाचे आहेत ते लिहा. व्यक्ती आणि विचार यांची नावं लिहायचेत आपल्याला. कारणे लिहायचेत चार गुणांसाठी. बघा दोन प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा, आकृत्या पूर्ण करा. ब भाग, पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. सामान्य रूप लिहा, चिन्हांची नावे लिहा. पुढचा विषय आहे हिंदी प्रथम घटक चाचणी प्रश्न पहिला. एक परिच्छेद दिलेला आहे, त्या परिच्छेदवर आधारित आपल्याला कृती सोडवायच्या आहेत. अ मध्ये आपल्याला चार वाक्य दिलेले आहेत, त्यांचा अचूक क्रम आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर ब भाग दोन गुणांसाठी रे रिक्त स्थानों की पूर्ती कीजिए. ड भागामध्ये वचन बदलायचं आहे. त्यानंतर एक कविता दिलेली दुसऱ्या प्रश्नामध्ये, ती कविता वाचायची आणि त्यावर आधारित कृती सोडवायची. पहिली कृती जोडिया मिलाइए, एक शब्द में उत्तर लिखो, तुलना कीजिए, लिंग पहचान कर लिखिए, विलोम शब्द लिखिए.
वाक्य में प्रयोग करो यासारखे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. त्यानंतर English first unit test question one, complete the facts, रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत आपल्याला पर्यायमधून शोधून चार गुणांसाठी. ब भागामध्ये ॲग्री डिसॲग्री लिहायचे दिलेली वाक्य आपल्या पाठाच्या आधारे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू ए हा चार गुणांसाठी ट्रू ऑर फॉल्स लिहायचे आहेत. त्यानंतर rhyming word, add a question tag. पुढचा विषय आहे गणित प्रथम घटक चाचणी. प्रश्न पहिला, गाळलेल्या जागा भरा. बी भागामध्ये सोडवायची उदाहरणं, परिमेय संख्या दशांश रूपात आपल्याला लिहायची आहेत. त्यानंतर पुढच्या प्रश्नात खालील संख्यांचं घनमूळ काढायचं आहे. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला एक संख्या रेषा दिलेली आहे, त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. हीच प्रश्नपत्रिका आपल्याला सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी इंग्लिशमधून असणार आहे. अशीच उत्तरं त्याचीसुद्धा असतील, व्यवस्थित पाठांतर करून ठेवा. पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान प्रथम घटक चाचणी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा चार गुणांसाठी. ब भागात खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत, सत्य असत्य लिहा, विसंगत घटक ओळखा. त्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, दोन प्रश्न दिलेले आहेत. ब भागामध्ये उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला चार गुणांसाठी. बघा हे पुढचे प्रश्न. त्यानंतर सेमीच्या विद्यार्थ्यांची जनरल सायन्सचे question paper, filling the blank question वनमध्ये. त्यानंतर answer the following questions. Question number two एमध्ये थोडक्यात उत्तरं लिहायची आहेत आपल्याला, चार गुणांचे प्रश्न आहेत. त्यानंतर टिपा लिहा. विषय समाजशास्त्र, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र. प्रश्न पहिला, योग्य पर्याय तीन गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यामध्ये एका वाक्यात उत्तरे, ब मध्ये सहकारण स्पष्ट करा. भूगोल विषयात रिकाम्या जागे योग्य शब्द लिहा.
त्यानंतर ब भाग थोडक्यात उत्तरे, दोन प्रश्न दिलेले चार गुणांसाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची प्रथम घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. या प्रश्नपत्रिका आपल्याला सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांसाठी उपयोगात येणार आहे चालू शैक्षणिक वर्षासाठी. असेच व्हिडिओ आपल्याला हवे असतील वर्षभर होणाऱ्या परीक्षांचे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you for watching. Please subscribe.